मित्रांनो, इतिहास, हिस्ट्री, मग ती कोणाची असो, कोणत्याही देशाची असो, कोणत्याही जातीची असो किंवा कोणत्याही धर्माची असो, जगाच्या पाठीवरील जर आपण कोणाचाही इतिहास जर घेतला, उलगडून पाहण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये अनेक मतं आणि मतांतर आहेत. कोणतंही इतिहासाचं पुस्तक हे निर्विवाद सत्य किंवा सर्वमान्य असू शकतच नाही. त्याचं कारण म्हणजे प्रत्येक इतिहासकाराने आतापर्यंत आपल्या सोयीने इतिहास लिहिलेला आहे आणि वाचणाऱ्याने देखील आतापर्यंत आपापल्या सोयीने असलेला इतिहासच वाचलेला असतो. त्यामुळे कोणाला इतिहासामध्ये व्हिलन हा हिरो वाटत असतो तर कोणाला हिरो देखील व्हिलन वाटत असतो. खरं म्हणजे मानवी स्वभाव हाच फार विचित्र आहे. त्याला तुम्ही जशा पद्धतीने ट्रेन कराल तशा पद्धतीने तो ट्रेन होत असतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे कुत्र्याला आपण ट्रेन करतो किंवा ज्या पद्धतीने आपण एखाद्या रोबोटला ट्रेन केलं जातं त्याच पद्धतीने माणूस, मानव देखील आपल्या आजूबाजूच्या परिसर आणि आजूबाजूच्या समाजाकडून शिकत असतो आणि त्याच पद्धतीने ट्रेन होत असतो, त्या पद्धतीने तो घडत असतो. आणि त्यामुळे तो ज्या परिसरात, ज्या समाजात, ज्या वातावरणात वाढलाय तेच त्याला जवळचं आणि अंतिम सत्य वाटत असतं. बऱ्याचदा आपण पाहतो की एखाद्या दारुड्याच्या मुलाला चांगलं माहित असतं की आपला बाप हा दारुडा आहे, आपला बाप हा चोर आहे, आपला बाप हा निकम आहे. तो रोज त्याला खरं म्हणजे मनातल्या मनात शिव्या देत असतो, किंबहुना एवढंच नाही तर एखाद दोन वेळेस त्यांनी आपल्या बापाला हाताघालून देखील काढलेला असतो. पण त्याच बापाला जेव्हा बाहेरची एखादी व्यक्ती किंवा बाहेरची लोक एखादी साधी शिवी जरी देतात तेव्हा त्याला त्याचं वाईट वाटतं, त्याला ते अजिबात सहन होत नाही. किंवा एखाद्या नवऱ्याला किती जरी माहिती असलं की त्याची बायको त्याला फसवते आहे आणि त्याला तिचा प्रचंड राग येत असतो, अगदी त्याला वाटत असतं की हिचा गळा दाबून हिचा जीव घ्यावा की काय. पण त्याच बायकोला जेव्हा एखादा बाहेरचा काहीतरी बरं वाईट बोलतो किंवा तिच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न करतो तर त्या पुरुषाला ते सहन होत नाही. हे देखील तेवढंच खरं. मित्रांनो, हे दोन उदाहरणं सांगण्याचं कारण म्हणजे इतिहासाचं देखील अगदी असंच असतं. अनेकांना माहिती आहे की इतिहासामध्ये आपल्याच काही लोकांनी शेण खाल्लेलं आहे, आपल्या काही लोकांनी चुका केलेल्या आहेत. अगदी एकांतामध्ये त्या चुका ते मान्य देखील करतात, मनातून त्यांना त्यांचा राग देखील येत असतो. पण पब्लिकली जेव्हा इतिहासातील काही ठराविक लोकांच्या चुकावरून एखादा संपूर्ण समाज, एखादी संपूर्ण जात जेव्हा टार्गेट केली जाते, एखाद्या संबंध जातीला जेव्हा दोषी ठरवल्या जातं तर त्या जातीतील काही लोकांना राग येणं हे साहजिकच आहे. खरं म्हणजे तो मानवी स्वभाव आहे. त्यामुळे याचा अर्थ असा होत नाही की त्याच्या बापाला तो आदर्श मानतोय, की तो नवरा त्याच्या बायकोला प्रतिवता मानतोय, किंवा इतिहासातील त्या चुकीच्या व्यक्तीला ती राग येणारी व्यक्ती त्या चुकीच्या व्यक्तीचं समर्थन करते किंवा त्याला आदर्श मानते. मित्रांनो, आपल्या देशाची समाजव्यवस्था अशी विकृत बनवली गेली आहे की ते एवढा जातीवाद, एवढा टोकाचा धर्मवाद आपल्याला शिकवला जातो की ते लहानपणापासूनच मुलाला आपली जात, आपला धर्म, आपला स्वैरा, आपला अमुक, आपला तमुक एवढं प्रकर्षानं शिकवलं जातं की त्याची जात, त्याचा धर्म त्याच्या एवढ्या नसानसामध्ये भिनते की तो कधी आपल्या जातीतील चुकीच्या व्यक्तीचं समर्थन करायला लागतो ते त्यालाही समजत नाही.
त्याला आपल्या जातीतील एखाद्या व्यक्तीचा केलेला अपमान म्हणजे आपलाच अपमान वाटायला लागतो हे देखील कळत नाही. आणि याचमुळे आज जातीची धर्माची आंदोलनं चालवणाऱ्यांना चुकीचे दिवस आले आहेत. आणि याचमुळे लोक आपल्या जातीतील चुकीच्या व्यक्तीचं, चुकीच्या गोष्टीचं देखील समर्थन छाती ठोकपणे करत आहेत. आणि याला जबाबदार खरं म्हणजे ते नाही तर इथली सगळी समाज व्यवस्था आहे. मित्रांनो, हे सगळं बदलायचं जर असेल तर इथल्या तरुणांनी या जातीच्या धर्माच्या चौकटीतून खरं म्हणजे बाहेर पडलं पाहिजे. जातीची धर्माची आंदोलन करणारे मग ते समाजकारणी असोत की राजकारणी, ते समाजाचं कधीही हित करू शकत नाहीत. ते फक्त समाजाला गुमराह करून स्वतःचं नेतृत्व सिद्ध करू शकतात आणि जनतेवर राज्य करू शकतात. आणि हे मी कोणत्याही एका ठराविक जातीबद्दल, धर्माबद्दल किंवा नेत्याबद्दल बोलत नाहीये, त्यामुळे कोणीही स्वतःला मिरची लावून घेऊ नये. मित्रांनो, आजच्या काळात खरं म्हणजे जातीच्या धर्माच्या भिंती झुगारून देऊन सगळ्यांनी माणूस म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. एकीकडे लोक आज चंद्रावर चाललेत तर एकीकडे आपण आजही जातीच्या धर्माच्या आणि तू माझा सोयरा की मी तुझा सोयरा, तू हलका की मी भारी, मी हलका की तू भारी, तू 96 कोळी मी 92 कोळी, तू ब्राह्मण मी मराठा, मी वंजारी मी मुसलमान, मी शीख मी ईसाई मी गुजराती मी मराठी, या सगळ्यामध्ये एवढं गुंतलोय की मी माणूस आहे हेच आपण विसरून गेलोय. मित्रांनो, मी फार शहाणा आहे किंवा मला फार कळतं अशातला भाग नाही, पण आज एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ती म्हणजे आज कोणतीही जात असो किंवा कोणताही धर्म असो, त्याची निर्मिती ही देवाने केलेली नाही तर माणसाने केलेली आहे. आणि कोणत्याही जातीचा धर्माचा निर्माता हा देव नाही हे आज सगळ्यांना 100% माहित आहे. पण तरी देखील आज जर तुम्ही लोकांना विचारलं की हिंदू धर्म महान आहे की मुस्लिम, तर मुस्लिम म्हणतात की मुस्लिम हाच धर्म अंतिम सत्य आहे. तर बौद्ध धर्म म्हणतात, तर बौद्ध धर्मीय म्हणतात की बौद्ध धर्म हाच अंतिम सत्य आहे. तर हिंदू धर्मातील हिंदू धर्मीय लोक म्हणतात की हिंदू धर्म हा सनातन धर्म आहे आणि तोच अंतिम सत्य आहे. तर ईसाई म्हणतात की येशू हेच अंतिम सत्य आहे आणि ख्रिश्चन हाच खरा धर्म आहे. तर यापुढे जातीच्या महापुरुषांच्या बाबतीत देखील जर आपण विचारलं तर यापुढे देखील हीच बोंब आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येकाला आपली जात, आपल्या जातीत जन्माला आलेला महापुरुष, आपल्या जातीत, आपल्या भागात, आपल्या भाषेत जन्माला आलेला उद्योगपती, राजकारणी, अभिनेता हा आपल्या जवळचा वाटत असतो, कारण त्यासोबत आपली अप्रत्यक्षरित्या का होईना एक इमोशनल अटॅचमेंट असते. त्यामुळे जाती आणि धर्मातील आपल्या माणसातील वाईट गुण, आपल्या माणसाच्या नकारात्मक बाजूकडे तो जाणून बुजून दुर्लक्ष करत असतो. खरं म्हणजे प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल, आपल्या धर्माबद्दल, आपण ज्या परिसरातून आलोय त्या भूमीबद्दल, भाषेबद्दल आणि आपल्या माणसाबद्दल मनामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर असतोच असतो.
आणि यापासून कोणताही इतिहासकार, लेखक देखील सुटलेला नाही. त्यामुळे कोणताही लेखक असो किंवा इतिहासकार हा निपक्षपणे आतापर्यंत इतिहासाची मांडणी करू शकलेला नाही. प्रत्येक इतिहासकाराने आतापर्यंत फक्त आणि फक्त आपल्या सोयीने आणि त्या काळात उपलब्ध असलेल्या साधनांच्या आधारावर इतिहासाची मांडणी केलेली आहे. तर बऱ्यापैकी लेखक हे लिहिताना वाचकांना काय वाचायला आवडेल त्यानुसार लिहित असतात. त्यामुळे लेखनामध्ये वास्तव्यापेक्षा कल्पना विस्तारावर जास्त भर दिलेला असतो. जसं की आज चित्रपट निर्माते करतात. तुम्ही कोणताही इतिहासकार घ्या, मग ते मोघल इतिहासकार असो, इंग्रज इतिहासकार असो किंवा ब्राह्मण, मराठा किंवा अलीकडच्या काळातील प्रतिगामी इतिहासकार असो किंवा पुरोगामी इतिहासकार असो, प्रत्येकाच्या लेखनामध्ये वास्तव आणि इतिहासापेक्षा त्यांच्या विचाराचा अंतर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. अगदी काही बोटावर मोजण्या एवढे इतिहासकार जर आपण सोडले तर कोणीही तटस्थपणे इतिहासाची मांडणी केलेली आपल्याला दिसत नाही. फक्त आपल्याला जो चांगला वाटतो आणि आपल्याला जो सोयीचा आहे तोच इतिहास सत्य आणि खरा आपण मानतो. त्यामुळे सध्याचा उपलब्ध असलेला इतिहास म्हणजे निर्विवाद सत्य असा मानण्याचा मूर्खपणा कोणीही करू नये. आणि इतिहासाकडे फक्त आणि फक्त प्रेरणा, बोध आणि मनोरंजन या दृष्टिकोनातूनच बघावं असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यासोबत जास्त इमोशनली अटॅचमेंट, भावनिकरित्या गुंतू नये आणि हे माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे यावरती कोणालाही आक्षेप असण्याचं कारण असू नये असं मला वाटतं. मित्रांनो, जीवन हे फार सुंदर आहे आणि त्याचा जर आपल्याला आनंद घ्यायचा असेल तर अगोदर आपल्याला वर्तमानामध्ये जगायला शिकलं पाहिजे. वर्तमानाचा आनंद घेण्यासाठी इतिहासामध्ये कोण कसा होता, कोण किती वाईट होता, त्यावरून एकमेकांची मोजमाप काढणे आपण थांबवलं पाहिजे. एकमेकाला पाण्यात पाहणं आपण थांबवलं पाहिजे. आणि इतिहासावरून वर्तमानामध्ये सोशल मीडियावर तर वाद कदापि घातला नाही पाहिजे. इतिहासावरून वर्तमानामध्ये वाद घालत बसणे म्हणजे मेलेली मडी उकरत बसण्याचं काम आहे, ज्यामधून हाती काही पडत नाही. हाती पडतो तर फक्त मनस्ताप, हाती पडतो तर फक्त एकमेकाबद्दलचा द्वेष, हाती पडतो तर फक्त आणि फक्त अहंकार, हाती पडतो तर फक्त आणि फक्त तू भारी की मी भारी. आणि कदाचित याचमुळे कोणीतरी म्हटलं आहे की इतिहासावरून वर्तमानामध्ये वाद घालत बसणे म्हणजे आपला भविष्यकाळ खराब करून घेणे आहे. मित्रांनो, इतिहास वाचला पाहिजे यामध्ये कोणतंही दुमत नाही, पण इतिहास यासाठी वाचला पाहिजे की इतिहासामध्ये ज्या चुका आपल्या पूर्वजांकडून झाल्या त्या आपल्याकडून आणि आपल्या भविष्यात होऊ नयेत, त्यासाठी इतिहास वाचणं गरजेचं आहे. ना की एक दुसऱ्यांची उणी धुनी काढत बसणे आणि मी भारी आहे की तू भारी आहे, कोणी कसा आपल्या इतिहासावरती अन्याय केला आहे, त्यांनी 400-500 वर्षापूर्वी अन्याय केला होता, त्या 400-500 हजार वर्षापूर्वी कटकारस्थान केलं होतं, म्हणून त्यामुळे सरसकट त्यांचे सगळे वंशज कसे दोषी आहेत, कसे अपराधी आहेत हे ठरवण्यासाठी. मित्रांनो, विचार करा, जर 400, 500 आणि 1000 वर्षापूर्वीच्या इतिहासावरून आज जर आपण 2025 मध्ये एकमेकासोबत भांडत असू, एकमेकासोबत वाद घालत असू, तर अशा प्रकारचा इतिहास वाचून फायदा काय? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की दोन्ही बाजूचे इतिहासकार, संघटना आणि काही ठराविक लोक हे जाणून बुजून इतिहासावरून वाद घालत असतात, कारण त्यांचे इतिहास हे जगण्याचं भांडवल असतं आणि त्यावर त्यांचे घर संसार चालत असतो. त्यामुळे इतिहासामधील मडी उकरून काढून त्यावरून जाणून बुजून वाद निर्माण करणे आणि त्यावरून प्रसिद्धी मिळवणे, तसेच त्यावरून समाजामध्ये अशांतता पसरवणे, द्वेष पसरवणे हा काहींचा खानदानी धंदा झाला आहे. इतिहास हे त्यांसाठी भांडवल झालं आहे. मग आपण आहोतच एकमेकाची डोकी फोडायला. म्हणून मित्रांनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की कृपया करून अशा विकृत लोकांना ओळखा आणि या लोकांना जास्त सिरियसली घेऊ नका, कारण आज विज्ञानाने माणसाची उत्पत्ती ही माकडापासून झाली आहे, पाण्यापासून झाली आहे हे सिद्ध केलेलं असताना देखील जगातील कोणताही धर्म हे सत्य स्वीकारायला तयार नाही. आणि लोकांना जर विज्ञानाचं तथ्य मान्य होत नसेल तर या लोकांनी आम्ही सांगतो तोच इतिहास खरा आणि आम्ही मानतो तोच इतिहास खरा माना असा दावा करण्याचा मूर्खपणा कोणीही करू नये, कोणावरही जबरदस्ती करू नये. कारण येथे प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा, आपले विचार बाळगण्याचा, थोडक्यात विचार स्वातंत्र्याचा अधिकार लोकशाहीने दिला आहे. प्रत्येकाला आपले महापुरुष, आपले आदर्श ठरवण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये आहे. त्यामुळे कोणाच्याही आदर्शाचा अनादर होणार नाही याची काळजी आपण घेऊयात आणि शक्यतो अशा वादाच्या प्रकरणापासून दूर राहूयात. मला वाटतं यातच आपलं आणि आपल्या भविष्याच्या पिढीचं हित आहे. खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीला शब्दाने उत्तर देण्याची गरज नसते. काही काही लोकांना आपण अनुलेखाने देखील मारू शकतो आणि मला वाटतं अनुलेखाने मारणे यापेक्षा मोठी शिक्षा कोणती असू शकत नाही. मात्र आज आपलं दुर्दैव म्हणजे अशा प्रकरणाला मीडिया उलट जास्त तेलमीठ लावण्याचं काम करत आहे. अशा वादग्रस्त प्रकरणाला मीडियाने खरं तर पडदा घातला पाहिजे, मात्र अशा प्रकरणाला मीडिया या उलट फूस देण्याचं काम, अशा प्रकरणाला प्रसिद्धी देण्याचं काम मीडिया करते आहे. आणि समाजामध्ये अशांतता, समाजामध्ये एकमेकाबद्दलचा द्वेष, एकमेकाबद्दल तिरस्कार निर्माण होईल अशा प्रकारच्या चर्चा जाणून बुजून आपली TRP वाढवण्यासाठी मीडिया घडवून आणत आहे. मित्रांनो, हे फार दुर्दैव आहे. माझं देशातील सर्वसामान्य जनतेला आणि खास करून तरुणांना आव्हान आहे की सामान्य नागरिकांनी हा मीडियाचा, इतिहासकारांचा आणि राजकारण्यांचा, राजकारण्यांचा चेल्यांचा, प्रतिगाम्यांचा आणि या पुरोगाम्यांचा कावा ओळखा आणि यांच्या नादाला कृपया करून लागू नका. तुम्ही म्हणाल मग यांच्या नादाला लागायचं नाही तर काय करायचं? तर मित्रांनो, आपण एक सामान्य नागरिक म्हणून काय केलं पाहिजे तर दोन्ही बाजूचा इतिहास वाचून किंवा समजून आपण घेतला पाहिजे आणि दोन्ही बाजूच्या इतिहासामधील चांगलं जेवढं आहे तेवढं आपण घेतलं पाहिजे. जे आपल्याला पटत नाही, जे आपल्याला रुचत नाही ते आपण सोडून दिलं पाहिजे. कारण कोणीतरी म्हटलंच आहे की टेक the best आणि लिव्ह the rest. आपल्याला जे पटलं नाही, ते आपल्याला रुचलं नाही, ते सोडून द्यायचं, त्यावरून वाद घालत बसायचा नाही, आपलं वर्तमान आणि आपलं भविष्य खराब करून घ्यायचं नाही. एवढंच या निमित्ताने बोलतो. बाकी आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया, आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनल.